नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचा वरीचा भात आणि उपवासाची बटाटा आणि शेंगदाण्याची चटणी, त्याच्यासोबतच तोंडी लावण्यासाठी ओल्या खोबऱ्याची आणि मिरचीची चटणी. बटाटा शेंगदाण्याची भाजी करण्यासाठी चुलीवर एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. इथे सात ते आठ बटाटे घेतले स्वच्छ धुवून, ते आता या पाण्यामध्ये सोडूया आणि बटाटे उकळण्यासाठी ठेवून देऊया. बटाटे उकडून झालेले आहेत. आता ते बटाटे पाण्यामधून काढून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाट्याच्या भाजीसाठी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घेताना दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. शेंगदाणे आता चुलीवर शिजवून घेऊया. शेंगदाणे सुद्धा शिजून झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. उकडलेल्या बटाट्याची सालं काढून घेऊया आणि मीडियम साईजमध्ये कट करून घेऊया. चुलीवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर चार ते पाच मिरच्या चिरून घेतलेल्या तुपामध्ये टाकून घेऊया. तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्ता किंवा जिऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. काही जणांना उपवासाला जिरा कढीपत्ता चालत नाही, त्यामुळे इथे कढीपत्ता आणि जिऱ्याचा वापर केलेला नाही. उकडलेले बटाटे होते ते मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेले आहे आणि या तुपाच्या मिश्रणामध्ये टाकून देऊया. सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर उकडलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी साखर टाकूया. तुम्हाला ओलं खोबरं आवडत असेल तर ओलं खोबरं सुद्धा या भाजीमध्ये टाकू शकता. अशा प्रकारे बटाटा आणि शेंगदाण्याची उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता उपवासाचा वरीचा भात करूया. उपवासाचा वरीचा भात करण्यासाठी ते मी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ ओल्या कपड्याने ते पुसून घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये तूप टाकून घेऊया आणि ओल्या कापडाने पुसून घेतलेले वरीचे तांदूळ आहेत ते या भांड्यामध्ये टाकून दोन ते तीन मिनटं तुपामध्ये भाजून घेऊया. वरीचे तांदूळ तुम्ही धुवूसुद्धा शकता, पण इथे मी ओला स्वच्छ कापड घेतलेला आहे आणि त्याने ते तांदूळ पुसून घेतलेले आहेत.
साधारण दोन ते तीन मिनटं वरीचे तांदूळ तुपामध्ये भाजून घेतलेले आहे, जेणेकरून वरीचा भात हा मोकळा होऊन जाईल. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडी साखर. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. पातेल्यावर झाकण ठेवून देऊया आणि वरीचा भात हा शिजण्यासाठी साधारण दहा मिनटं ठेवून देऊया. वरीचा भात तयार झालेला आहे. पाहू शकता एकदम असं सुटसुटीत मऊ झालेला आहे. ओल्या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडे भाजून घेऊया. पाहू शकता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे ओला खोबरा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भाजून घेतलेले शेंगदाणे. चवीनुसार मीठ टाकून खलबत्त्यामध्ये चटणी तयार करून घेऊया. अशा प्रकारे चटणी तयार झालेली आहे. तयार आहे आपला उपवासाचा वरीचा भात, उपवासाची बटाटा शेंगदाण्याची भाजी आणि उपवासाची चटणी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.